वजन कमी करण्यापासून ते हृदयाच्या आरोग्यापर्यंत संपूर्ण शरीराची काळजी घेणारा एक खास पदार्थ तो म्हणजे जवस. प्रत्येक दुखण्यावरती रामबाण उपाय असणारे हे जवस आपल्या रोजच्या आहारामध्ये एक चमचा अवश्य असायला हवेत. बऱ्याच जणांना नुसतं जवस खायला आवडत नाही, तेव्हा चटणीच्या स्वरूपात हे जवस तुम्ही खाऊ शकता. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत 2 महिने टिकेल अशी javasachi chatni कशी बनवायची हे शेअर करत आहे. नमस्कार, छायाच कुक टाईममध्ये आपलं मनापासून स्वागत. ही चटणी बनवायला गॅसवर कढई ठेवून त्यात टाकूया 1 कप जवस. गॅस कमी ठेवून हे भाजून घ्यायचे. 2-3 मिनिटातच खरपूस भाजले जातात. थोड्याच वेळात फुलायला लागतात. असं जवस भाजून घेतल्यामुळे आपली चटणी लवकर खराब होत नाही. जवसामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे पचनक्रिया सुधारली जाते. फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. जवस खाल्ल्यामुळे हाडांमध्ये कॅल्शियमसुद्धा वाढतं, म्हणून हाडांची दुखणी कमी होतील. ज्यांना डायबिटीसचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्याचं काम करतं. हृदयाचं आरोग्य सुरळीत ठेवतं. त्याचप्रमाणे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आणि भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई असल्यामुळे त्वचा आणि केसांच्या तक्रारी दूर होण्यास मदत होते. आता 2-3 मिनटं मंद आचेवर मी जवस भाजून घेतले आहेत. असा चटचट आवाज आला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आणि हे ताटामध्ये काढून थंड करायला ठेवायचे. सेम कढईत पाव कप शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे जास्त घालायचे नाहीत, कारण काही दिवसांनी चटणीला खवट वास येऊ शकतो. कमी गॅसवर शेंगदाणे खमंग साल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामध्ये व्हिटॅमिन ई आणि फायबर असल्यामुळे केसांचं आरोग्य तसंच पचन सुधारलं जातं. इथे साल सुटेपर्यंत शेंगदाणे भाजून घेतले आहेत. हे सुद्धा एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये अर्धा कप सुकं खोबरं घालायचं आहे. कमी गॅसवर गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. या सुक्या खोबऱ्यासोबतच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालणार आहे. लसणाच्या पाकळ्या हलक्याशा गरम करून घ्यायच्या आहेत. ही चटणी बनवताना आपण कुठेही तेलाचा वापर करणार नाही. चटणी बनवताना जे पदार्थ आपण वापरणार आहोत त्या पदार्थामधूनच नैसर्गिक तेल रिलीज होतं. जेवढं तुम्ही तेलाचा वापर कमी केला तेवढी चटणी जास्त दिवस टिकण्यास मदत होते. मंद आचेवर भाजून झालं की लगेचच काढून घ्यायचं आहे. कढई सेमच वापरायची आहे. 2 चमचे सफेद तीळ आणि 2 चमचे सूर्यफुलाच्या बिया घालायच्या आहेत. हे दोन्ही मंद आचेवर छान तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तिळाचे फायदे तर सर्वांना माहीतच आहेत. तिळामध्ये कॅल्शियम भरपूर असल्यामुळे हाडांसाठी, त्वचेसाठी खूप उपयुक्त आहे.
सूर्यफुलाच्या बियांमध्ये vitamin E, vitamin B, fibre भरपूर असल्यामुळे पचनक्रिया सुधारते. कोलेस्ट्रॉल, रक्तातील साखर तसंच ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यास मदत होते. वजन कमी करण्यास मदत होते. व्हिटॅमिन ई असल्यामुळे त्वचा देखील चमकदार राहण्यास मदत होते. तीळ आणि सूर्यफुलांच्या बिया भाजून घेतल्या आहेत, लगेचच आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सेम कढईमध्ये आपल्याला पाव कप कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याची पानं धुवून पुसून स्वच्छ कढईमध्ये घालूया. आता कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायची, त्यामध्ये अजिबात ओलावा ठेवायचा नाही. पानं जर ओली राहिली तर चटणी खराब व्हायची शक्यता असते. कढीपत्त्यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट आहे, पचन सुधारलं जातं, रोगप्रतिकारशक्ती वाढली जाते, वजन कमी होतं, मधुमेह नियंत्रणात राहतो, डोळे, त्वचा, केसांसाठी सुद्धा तितकाच फायदेशीर आहे. 2-3 मिनिटात मी कुरकुरीत असा कढीपत्ता भाजून घेतला आहे. असा कुरकुरीत कढीपत्ता झाला की आपल्याला त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं फार भाजायचं नाही, काही सेकंदातच जिरं छान भाजलेलं आहे. या ठिकाणी कढीपत्त्याचं पान तुम्ही बघू शकता, बोटाने असा कढीपत्ता सहज कुस्करला जातो, इतका कुरकुरीत भाजून घेतला आहे. आता जिरं आणि कढीपत्ता काढून घ्यायचा आहे. सेम कढईत मी इथे 4-5 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी मिरची पुडी वापरू शकता. थोड्याच वेळात खरपूस भाजल्या गेल्या की काढून घेऊयात. हे सर्व जिन्नस थंड झाले पाहिजेत. मिक्सरचं भांडं घेऊन प्रथम मी मिरच्या बारीक करून घेतल्या. त्या मिरच्यामध्येच भाजलेले सर्व जिन्नस गार करून घालायचे. पाव चमचा हिंग घालायचा, टेस्ट छान येते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून मिक्सरला चटणी वाटून घ्यायची आहे. मिक्सरला वाटताना पल्स मोडवर म्हणजेच मिक्सर चालू बंद करून आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. मिक्सर जर सलग फिरवला तर त्यातून तेल बाहेर पडून चटणी चिवट होऊ शकते. आपल्याला सरबरीत असं टेक्स्चर ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता मी मिक्सरला फिरवून घेतले आहे. चटणीचं टेक्स्चर बघू शकता. तुम्ही जरासुद्धा तेलाचा वापर न करता 1-2 महिने टिकणारी अशी javasachi chatni तयार आहे. चटणी गरम असतानाच आपल्याला डब्यात भरून ठेवायची नाही, ताटामध्ये थोडी पसरून ठेवायची. जेव्हा आपण मिक्सर फिरवतो ना तेव्हा चटणी गरम होते, त्यामुळे ती लवकर खराब होते. चटणी थंड झाली की बरणी स्वच्छ कोरडी करून मग भरून ठेवायची. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास एक लाईक जरूर द्या, व्हिडिओ शेअर करा. Chhayas cook time चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हे बघा, गार झाल्यानंतर बरणीमध्ये भरून ठेवावी. रोज 1 चमचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा आणि फरक स्वतःच अनुभवा. मी सांगितल्याप्रमाणे अशी पौष्टिक javasachi chatni बनवून बघा आणि तयार झाली की कमेंट करून नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू अशाच उपयुक्त टिप्ससह. धन्यवाद.